इंडिया आघाडीचं पायऱ्यांवर आंदोलन. बिहार मतदार फेररचनेविरोधात इंडिया आघाडीचं संसदेच्या पायऱ्यांवर आंदोलन. कल्याणच्या नांदिवली परिसरात अमानुष प्रकार घडला. खासगी रुग्णालयामधील रिसेप्शनिस्ट मराठी तरुणीला बेदम मारहाण, छातीत व पायाला जास्त मार लागल्याचे वृत्त समोर येत आहे. खासगी रुग्णालयात उपचार सुरू. कोणत्याही परिस्थितीत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्यावाच लागेल, संजय राऊतांची सरकारला मागणी. कोणी मला मारलं तर मी लगेच मराठी बोलू शकणार आहे का? राज्यपालांनी राष्ट्रीय वक्तव्य करणे योग्य नाही, आदित्य ठाकरे यांचं वक्तव्य. मुंबईसह राज्यातील अनेक भागात मुसळधार पावसाचा इशारा. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गात आज अतिमुसळधार पावसाचा अंदाज.